पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. रात्री नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आहे. रात्री अकरा वाजून नऊ मिनिटांनंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो अतिगंड योग आहे. सकाळी सात वाजून वीस मिनिटांनंतर सुक्रमा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी नऊ वाजून चार मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे सेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम सहस्र उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे भृगुवासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे अतिगंड योगे तैतिल करणयुक्ताया द्वितीया शुभतिथौ वीरगोत्रोत्पन्नो मैं कडाप्पा मम पात्र दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिले. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला दिनांक सोळा, सतरा, वीस, एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला दिनांक सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सतरा आणि पंचवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सोळा आणि सतरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक पंधरा, सतरा आणि एकवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक चौदा. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक सतरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि पंचवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक पंधरा, सतरा आणि एकवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चौदा, वीस आणि चोवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण करू शकता. पंडिताच्या माध्यमातून विधिवत देवकाळामध्ये घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण घरी करणार असाल मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा तर यासाठी काही नियम आहेत मित्रांनो. नियम प्रामुख्याने असा आहे की प्राणप्रतिष्ठित झालेल्या मूर्त्यांवर दुसऱ्या दिवसापासून सतत कंटिन्यू रोज अभिषेक घ्यावा लागतो संबंधित देवतांचा. तो जर आपण घेत असाल तरच आपण मूर्ती प्राणप्रतिष्ठित करून घ्यावी आणि ती देवघरात ठेवावी, अन्यथा असा निर्णय घातक ठरू शकतो दोस्तो. कारण धातूच्या मूर्तीमध्ये प्राण सतत तेवत राहण्यासाठी आपल्याला अभिषेक घ्यावा लागतो आणि तो जर घेतला नाही तर मग आपल्याला अशी मूर्ती देखील एक दिवस खंडित मानली जाते आणि तिला विसर्जन करावं लागते, कारण ती आपल्या आशीर्वाद देण्यासाठी जागृत नसते. जे जागृतपणा मंदिरामध्ये असतो मित्रांनो, कारण पुजारी हा रोजच्या रोज नित्य नियमाने मूर्तीवर अभिषेक करत असतो, म्हणून त्यामध्ये जागृतपणा असतो. मंदिरात गेल्यावर आपल्याला प्रसन्न वाटते मित्रांनो, आपल्या मनोकामना देखील पूर्ण होणार होतात मित्रांनो. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांना सोडून द्यायचे, इतर देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून विधीचे पूर्णपणे फायदा आपल्याला मिळेल आणि विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही.
आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याची धाडस करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्याने त्या मुहूर्ताचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगात इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो द्वितीय श्राद्ध कर्म आहे. आपले पूर्वज जर आपल्याला सोडून गेले असतील या तिथीवर तर आपण पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. जर आपल्याला नव्याने काय होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो आपली कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपली महत्वाची कामे या वेळेत करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून आपल्याला आपल्या कामामध्ये यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये मंगळ सहा डिसेंबर पासून ते चोवीस फेब्रुवारी पर्यंत वक्री असणार आहे. यानंतर पहिल्यासारखा तो मार्ग होईल. पण या काळात तो आपल्याला फळ कसे देईल, आपल्या जन्मकुंडलीशी संबंधित असेल त्याप्रमाणेच तो फळ देणार आहे. शुभ असेल, अशुभ असेल किंवा मिश्र स्वरूपाचे फळ असणार आहे. नक्की जाणून घेण्यासाठी आपण जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन खात्री करून घ्यावी, कारण स्थानासंबंधी दृष्टीसंबंधी काय फळ देणार आहे हे त्यालाच माहिती असते. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगा संबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवार शेअर करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो.